चीनमधील ही अशी कंपनी आहे जी लवकरच Appleला सुद्धा मागे टाकणार आहे. Oppo, Vivo, Realme, iQOO आणि अजून एक कंपनी आहे ज्याचं नाव मी कमेंटमध्ये पिन केलं आहे. हे सगळे BBK इलेक्ट्रॉनिक्सच्या अंडर येतात. एका रिसर्चनुसार Apple आणि Xiaomi जगातील टॉप इलेक्ट्रॉनिक्स विकणाऱ्या कंपन्यांमध्ये मोडतात, पण BBK electronics या यादीमध्ये नसतानाही सध्या टॉपवर आहे. कसं ते मी सांगतो. Oppo, Realme, Vivo, iQOO या ब्रँड्सना लोक त्यांच्या नावाने ओळखतात, पण खरं तर हे सगळे BBK इलेक्ट्रॉनिक्सचेच ब्रँड्स आहेत. त्यांची मार्केटिंग स्ट्रॅटेजी अगदी नेक्स्ट लेवलची असते. ते पहिल्यांदा Oppo आणि Vivo मध्ये कॉम्पिटिशन करतात आणि नंतर त्यांचं कॉम्पिटिशन OnePlus आणि Realme मध्ये सुद्धा असतं. म्हणून तुम्ही कुठलाही प्रोडक्ट घ्याल तरी त्याचा फायदा BBK electronics कंपनीलाच होतो. जर आपण Statistics पाहिले तर जगातील इलेक्ट्रॉनिक्स विक्रीत Apple सुमारे 18% शेअर आहे, Xiaomi 13% आणि Oppo आणि Vivo मिळून टोटल 10 + 8 असा एकंदरीत 18% शेअर आहे. BBK electronics जरी टॉप लिस्टमध्ये नाही तरी त्यांच्या प्रोडक्ट्सची विक्री जगभरात खूप मोठ्या प्रमाणात होते. आणि हो, जर Oppo आणि Vivoचे प्रोडक्ट्स जर तुम्हाला चेकआउट करायचे असतील तर लिंक बायो आणि डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. आणि अशाच इंटरेस्टिंग आणि युजफुल माहितीसाठी तुम्ही Vishayantarlā follow आणि सबस्क्राईब करू शकता.